श्री गोपाळ कृष्ण भगवान की जय. लीळा नंबर चारशे पन्नास. काळदास भटाला विड्याचा प्रसाद प्रदा प्रदान. सर्वज्ञ रामनाथाजवळील रामनाथाजवळील वडा वडाळतळी वडातळी आसनावर बसले होते. त्या दिवशी एकादशी. काळदास भट सर्वज्ञांच्या दर्शनास आले. सोबत त्यांच्या मुलीचा मुलगा तोही आला होता. तो लहान होता. काळदास भटाने दंडवते घातले, श्रीचरणा लागले. सर्वज्ञांना विनंती केली, जी जी मला आपल्या श्रीमुखातील विड्याचा प्रसाद द्यावा जी. म्हणून आपल्या दोन्ही हाताची ओजळी पुढे केली. सर्वज्ञ म्हणाले, असे तांबूळ घ्यावे हा काय कर धर्म आहे का? मग त्याने म्हटले, जी जी मी प्रवृत्ती धर्मही जाणत नाही आणि निवृत्ती धर्मही जाणत नाही, परंतु कोणी कोण्याही देवाची माझ्या हृदयात जी वस्ती आहे त्याचप्रमाणे मी करीन. गृहस्थ धर्मातल्या समस समस्यांनी बेजार झालो आहे. माझ्या त्या पापाचे क्षालन होऊन शुद्ध व्हावं म्हणून मी प्रसाद मागत आहे. माझ्यासारखा पापी कृतघ्न दुसरा कुणी नाही. त्या माझ्या सर्व अक्ष सर्व अक्षम्य अपराधाची क्षमा करून आपल्या श्रीमुखातील तांबुळाचा प्रसाद द्यावा जी. मग सर्वज्ञांनी तांबुळाचा प्रसाद दिला व म्हणाले, आज एकादशी, हे सर्व लोक बघत आहेत. असे म्हणत आपल्या हाताने लोकांकडे दाखवले व ते म्हणाले, बघत आहेत तर बघू द्या. तांबूळ गुरुचे, माता पित्याचे, देवाचे देवाचे घेता येते. असे म्हणून घेतले. घेतल्याबरोबर त्याला ब्रह्मा ब्रह्मादिका दुर्लभ असा अकृत्रिम आनंद येऊ लागला. सर्वज्ञ मठाकडे निघाले. तेथे सर्वज्ञांना पूजावसर केला. ताट ताट आले. जेवण झाले. मग सर्वज्ञांनी बाईसाला काळदास भटासोबत आलेल्या लहान मुलाला तुपाने माखलेली पोळी द्यायला सांगितली. तो इंद्रभटाच्या पहिल्या वारलेल्या पत्नीचा मुलगा म्हणजे काळदास भट भटाचा नातू काळदास भटाचा नातू. त्याचं नाव भाईदेव. मग भाईसाने बाईसाने त्याला तूप माखलेली पोळी दिली. श्री गोपाळ कृष्ण भगवान की जय.